सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो महाराष्ट्र विधानमंडळाचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे महायुती सरकारचं हे चौथं अधिवेशन आहे हे विशेष अधिवेशन पकडून सध्या राज्यभर सगळीकडे पाऊस पडतो आहे बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस आहे काही ठिकाणी अतिवृष्टी आहे काही तालुक्यांमध्ये अजूनही थोडी पावसाची कमतरता आहे पण बहुतांश ठिकाणी पाऊस चांगल्या प्रकारे पडलेला आहे पेरण्या देखील अतिशय चांगल्या प्रमाणात होत आहेत आणि बियाणे खतं वगैरे उपलब्ध असावीत याकरता राज्याची यंत्रणा कामी लागलेली आहे विशेषतः खतांच्या संदर्भात काही जिल्ह्यातनं तक्रारी आल्या त्या तक्रारी ऍड्रेस करण्याचं काम देखील चाललेलं आहे आजच्या या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही विरोधी पक्षाला चहापानाकरता बोलवलं होतं परंतु नेहमीच्याच पद्धतीनं विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार टाकला आहे आणि हा बहिष्कार टाकत असताना त्यांनी एक भलं मोठं पत्र आम्हाला दिलेलं आहे पत्र मोठं असलं तरी मजकूर मोठा नाही आहे मागच्या पत्रातले जे मुद्दे आहेत तेच मोठा फॉन्ट त्या ठिकाणी टाकून त्यांनी दिलेले आहेत एक दोन नवीन विषय फक्त त्याच्यामध्ये मांडलेले आहेत पण मराठीचा विषय अत्यंत महत्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या चोवीस चुका आहेत पण काही हरकत नाही बॉम्बे स्कॉटिश वगैरे मध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत मागच्या वेळी भास्करांची सही होती आज ती सही पण पत्रावर दिसत नाही तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत म्हणजे उघाटाच्या पाच आहेत अजून काँग्रेसच्या तीन आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या दोन सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आज वडेट्टीवार पत्रकार परिषदेत असं म्हणाले की आमच्या कामांना स्थगिती मिळाली वडेट्टीवारांना अजूनही उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आहेत असं वाटत आहे त्यामुळे ते स्थगितीच्या संदर्भात बोलले पण त्याहीपेक्षा आज जितेंद्र आव्हाडांनी बोफोर्सची आठवण काढली म्हणजे बोफोर्सचा घोटाळा झाला होता हे जितेंद्र आव्हाडांना मान्य असल्यामुळे त्यांनी आज बोफोज सारखे घोटाळे चालले आहेत अशा प्रकारे घरचाहेर हा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तर कोणतीही कल्पकता कुठलेही नवीन विषय कुठला